साहित्य, विचार आणि संवाद या तिन्हींचा सुंदर आणि अर्थपूर्ण संगम सध्या पुणे शहरात अनुभवायला मिळतोय. पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून शहरात केवळ पुस्तकांचा उत्सव नाही, तर विचारांचा महोत्सव साजरा केला जातोय. मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तीन भाषांमधून देशभरातील तब्बल चाळीस पेक्षा अधिक प्रख्यात साहित्यिक, विचारवंत, अभ्यासक आणि विविध क्षेत्रांतील तज्ज्ञ या मंचावर आपले विचार मांडताना दिसत आहेत. या महोत्सवात मराठी साहित्याला विशेष प्राधान्य देण्यात आलं असून साहित्यविषयक सत्रांना वाचक, अभ्यासक आणि रसिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. केवळ साहित्यिकच नाही, तर प्रशासन, उद्योग, संशोधन, समाजकारण आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांच्या लेखनावर आणि विचारधारांवर सखोल चर्चा या मंचावर होतीये. साहित्याचा सामाजिक आणि वैचारिक प्रभाव अधोरेखित करताना आजच्या बदलत्या वास्तवाशी साहित्याचं नातं काय आहे, प्रशासनातील अनुभव, औद्योगिक बदल, सामाजिक प्रश्न आणि लोकजीवन यांचा साहित्याशी असलेला संबंध या चर्चामधून उलगडून दाखवण्यात येतोय. म्हणूनच हा महोत्सव केवळ साहित्यापुरता मर्यादित न राहता समाजाच्या विविध स्तरांना एकत्र आणणारा, विचारांची देवाणघेवाण घडवणारा एक प्रभावी मंच ठरतोय. या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग. विद्यार्थी, नवोदित लेखक, संशोधक आणि वाचनप्रेमी तरुण मोठ्या संख्येने या सत्रांना उपस्थित राहत आहेत. प्रश्नोत्तर साहित्यांमधून होणारा थेट संवाद, मतांची मांडणी आणि विचारांची देवाणघेवाण यामुळे हा महोत्सव अधिक जिवंत झालाय. वाचन संस्कृतीला चालना देणारा, विचारांना दिशा देणारा आणि समाजमन घडवण्यात साहित्याची भूमिका पुन्हा एकदा ठळकपणे मांडणारा हा पुणे पुस्तक महोत्सव म्हणजे खऱ्या अर्थानं साहित्य, विचार आणि संवादाचा त्रिवेणी संगम आहे.
आपण पाहतोय की या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण काही विद्यार्थी बोलणार आहोत की कशा पद्धतीने या पुस्तक महोत्सवामध्ये त्याचा आनंद घेत आहे. कशा पद्धतीने दादा या पुस्तक महोत्सवामध्ये तू आला आणि कसा आनंद घेतो?
म्हणजे अ, इथे येण्याचं एकमेव कारण म्हणजे मला पुस्तक म्हणजे एकदम म्हणजे आपण कसं प्रत्येकाला माहिती नसते की ॲक्च्युली कोणते पुस्तक वाचायचे, कोणते नाही. इथं पुस्तक महोत्सवाला भेट दिला ना, तर इथं प्रत्येक बुक बुक स्टॉलला जिथं भेट देतो त्यांना आपण थोडं त्यांच्याकडून गाईड्स वगैरे घ्यायचं आहे की कोणते बुक्स कोणत्या टाईपचे आहे आणि याचा काय फायदा होते. त्यामुळे आपण जर बाहेर जर घेतो म्हटलं पुस्तक, तर आपल्याला असं एक्झॅक्टली माहिती नाही की कशा कशाबद्दल आहे बा म्हणून. आणि आपण याला इकडे तिकडे विचारत असतो किंवा ऑनलाईन जरी बघितलं आपण, तर आपल्याला एकच एक बुक सजेस्ट केली जाते प्रत्येक ठिकाणी. पण इथं आल्यानंतर असं मला कळलं की अं, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण बुक्स जे बुक स्टॉलवरती असतात त्यांना विचारून आपण बघू शकतो आणि त्यांना विचारू शकतो की कोणत्या प्रकारचे पुस्तकं आणि कशी आहे. ते नवीन नवीन प्रकारचे पुस्तकं इथं आल्यानंतर मला ॲक्च्युली माहिती झालं. आधी एवढ्या प्रकारचा व्हेरायटी पुस्तकांचा मला अजिबात माहिती नव्हता आधी. इथं आल्यानंतर माहिती.
तू काय करतोय आणि कुठली कुठली पुस्तकं तू पाहिली आणि खरेदी काय केली?
अं, म- मी सध्या आता युनिकला माझे क्लासेस झाले यू पी सीचे आणि यावर्षी अं, माझ्या पहिल्या दिवसात जस्ट आम्ही आता एंट्री केलेलो आहोत. थोडं थोडा दोन तीन स्टॉल बघितलो आणि आता जस्ट जाऊन आता मला पुस्तक घ्यायचं आहे दोन तीन, कमीत कमी तीन तर आरामात घेणार, कारण की पूर्ण आम्हाला काय म्हणतात सिलेबस पण वाचावं, सिलेबस पण कव्हर करावं लागतं ना आम्हाला. सिलेबसच्या अवांतर वाचण्यासाठी पुस्तक घेणारच आम्ही.
पाहतोय की कशा पद्धतीने जनरल नॉलेजसाठी पण या ठिकाणी एम पी एस सी करण्यासाठी जे विद्यार्थी पुण्यामध्ये आलेत तर त्यांच्या माध्यमातून या पुस्तक प्रदर्शनाची एक पर्वणीच आपल्याला पाहायला मिळते. तर नेमकं आपण पाहतोय की कशा पद्धतीने पुस्तक महोत्सवामध्ये विविध विषयांवरती चर्चा करण्यासाठी किंवा इथे मंथन होण्यासाठी विविध माध्यमातून वेगवेगळ्या वर्गातून इथे लोक येत आहेत. आपल्या या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुस्तकप्रेमी या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. साधारणपणे तेरा डिसेंबर ते एक एकवीस डिसेंबर हा पूर्णपणे महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि या माध्यमातून आपण पाहतोय की या, या काकांचं वय सत्तर वर्ष पार केलेलं आहे. या माध्यमातून त्यांनी अनेक पुस्तकं या ठिकाणी वाचले गेल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय आणि या पुस्तकप्रेमीच्या माध्यमातून त्यांनी काही पुस्तकही खरेदी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं कशा पद्धतीने हा पुस्तक महोत्सव साजरा होतोय आणि त्याच्यामध्ये पुणेकरांची काय भूमिका आहे.
पुणेकरांसाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि ही त्यांना विचारलं मी स्टॉलवाल्यांना तर पुण्याबरोबर नागपूरला पण झालं, आता सगळीकडे महाराष्ट्रात होतं आहे आणि प्रत्येक ठिकाणी होतं आहे. पण पुण्यामध्ये यावेळेचं मला असा फरक जाणवला की चारशे मागच्या वर्षी स्टॉल होते पाचशे, आता यावर्षी साडेआठशे जवळपास स्टॉल आहेत आणि रिस्पॉन्स पण खूप छान आहे. आणि आमच्यासारखे वृद्ध लोक तर आहेत आहेच, पण तरुण लोक पण मी इथे बघतोय, त्यामुळे तरुणांमध्ये पण याची आवड निर्माण होती. हे पुस्तक महोत्सवाचं एक एक प्रकारचे चांगलं वाटतंय म्हणजे झाल्याचं.
काका, हा पुस्तक महोत्सव आणि एकंदरीत आपली भारतीय संस्कृती याला जर जोडायचं असेल तर कसं जोड?
भारतीय संस्कृती ॲक्च्युअली कशी आहे माहिती आहे का, पुस्तकांमधून त्यांना समजली पाहिजे. कारण आजकाल काय आहे, कुठे काही असे हे होत नाही ना, काय तुम्ही म्हणता कार्यक्रम वगैरे होत नाही ना, तर पुस्तकांमधून त्यांना वाचल्यानंतर भारतीय संस्कृती काय आहे, इतिहास काय आहे हे समजतं. त्यामुळे हे भारतीय पुस्तकांचे मराठी पब्लिकेशन वगैरे हे ते सगळे चांगले आहे. भारतीय विकास आहे, त्याच्यानंतर आपले भावी काय आहे, संघाचे लोक आहेत ते आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर संस्कार होतात. आणि मोठमोठ्या राष्ट्रीय जे निधी आहेत, वक्ते आहेत त्यांचं पण होतं. त्याच्यानंतर शिवाजी महाराज हे ते त्यांचं, त्यामुळे त्यांच्यावरती परिणाम होतो आणि त्याच्यामध्ये त्यांची ती वागणूक आहे ती सुधारते, मला असं म्हणायचं थोडक्यात.
विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.